नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर राज्य सरकार कर्मचाऱ्यांबद्दल कोणती अपडेट आली आहे ते आपण येथे सविस्तर बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजची राज्य कर्मचाऱ्यांसाठी असलेली महत्त्वाची अपडेट काय आहे ते आपण इथे सविस्तरपणे बघूयात. इथे बघा मित्रांनो, हेडलाईन दिलेलं आहे, राज्य कर्मचाऱ्यांना लॉटरी, महागाई भत्त्यात 4% वाढ करण्याला मंत्रिमंडळाची मंजुरी. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. महागाई भत्त्यात वाढ मंजूर करण्यात आली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने महागाई भत्त्यात 4% वाढ मंजूर केली आहे. आता कर्मचाऱ्यांना 50% महागाई भत्ता मिळणार आहे. हा महागाई भत्ता 1 जानेवारी 2024 पासून लागू होणार आहे. काल मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत या निर्णयाला मंजुरी देण्यात आली आहे. तर पुढे बघा, सध्या महागाई भत्त्याचा दर 46% आहे. ऑक्टोबर 2023मध्ये त्यात शेवटची वाढ करण्यात आली होती. त्यावेळी केंद्र सरकारने महागाई भत्त्यात 4% वाढ केली होती. यामुळे यावेळीही 4% वाढ केल्याने महागाई भत्त्यात आता 50% पोहोचला आहे. महागाई भत्ता हा कर्मचाऱ्यांच्या पगाराचा एक भाग आहे. त्याची गणना मूळ वेतनाच्या टक्केवारीच्या आधारे केली जाते. ज्याप्रमाणे कर्मचाऱ्यांना म्हणजेच पगारदारांना महागाई भत्त्याचा लाभ मिळतो, त्याचप्रमाणे निवृत्तीवेतनधारकांना त्यांच्या पेन्शनमध्ये महागाई सवलतीचा लाभ देखील मिळतो. तर हा महागाई भत्ता मार्च अखेर पगारासह जमा केला जाणार आहे. यात एकूण 2 महिन्यांची थकबाकीही जोडली जाणार आहे. सलग चौथ्यांदा महागाई भत्त्यात 4% वाढ झाली आहे. महागाई भत्त्यात वाढ झाल्यानं सरकारच्या तिजोरीवर बोजा वाढणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना आता 1 जानेवारी 2024 पासून 50% दराने महागाई भत्ता दिला जाणार आहे. डिसेंबरच्या AICPI निर्देशकांच्या आकडेवारीनुसार हे स्पष्ट झाले आहे. डिसेंबरमध्ये निर्देशांक 0.3 अंकांनी घसरून 138.8 अंकावर आला होता. परंतु यामुळे महागाई भत्त्याच्या आकडेवारीमध्ये विशेष फरक पडला नाही. अपेक्षेप्रमाणे महागाई भत्ता 50% पुढे गेला आहे. तर पुढे बघा, केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत महागाई भत्त्यात वाढ करण्यास मंजुरी देण्यात आली. मार्चमध्ये होळीपूर्वी सरकारने कर्मचाऱ्यांना मोठी भेट दिली आहे. 1 जानेवारी 2024 पासून कर्मचाऱ्यांना हा लाभ मिळणार आहे. म्हणजे नवीन महागाई भत्ता 1 जानेवारीपासूनच लागू होईल. याशिवाय जानेवारी आणि फेब्रुवारीच्या थकबाकीसह मार्च महिन्याच्या पगारात ते देणे शक्य आहे. आता कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात 50% DA जोडला जाईल. समजा एखाद्या कर्मचाऱ्यांचा त्यांच्या पे बँडनुसार किमान मूळ वेतन 18,000 रुपये असेल तर त्याच्या पगारात 9,000 रुपयांची वाढ होईल. जेव्हा जेव्हा नवीन वेतनश्रेणी लागू केली जाते तेव्हा कर्मचाऱ्यांना मिळणारा DA मूळ वेतनात जोडला जातो.
नियमानुसार कर्मचाऱ्यांना मिळणारा 100% DA मूळ पगारात जोडला जावा, असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. परंतु ते शक्य नाही. आर्थिक परिस्थिती अडचणीत येते. मात्र हे 2016 साली करण्यात आले. त्यापूर्वी 2006 साली सहावी वेतनश्रेणी आली. त्यावेळी पाचव्या वेतनश्रेणीत डिसेंबरपर्यंत 187% भत्ता दिला जात होता. संपूर्ण DA मूळ वेतनात विलीन करण्यात आला. त्यामुळे सहाव्या वेतनश्रेणीचा गुणांक 1.87 होता. तर हा झाला आजचा महत्त्वाचा केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात होणाऱ्या वाढीबद्दल. जर तुम्हाला आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील व अशाच प्रकारचे जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.